दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये मोटारसायकल चोरी प्रकरणी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला जेरबंद करण्यात आले असून त्याच्याकडून TVS Jupiter moped जप्त करण्यात आले. आरोपीने सदर मोपेड सांगवी, पिंपरी चिंचवड येथून चोरी केली होती. शहरातील वाहन चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्चाव तसेच सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांनी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश गुन्हे शाखेला दिले होते. आणि याच पार्श्वभूमीवर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 चे अधिकारी आणि कर्मचारी वाहन चोरी प्रकरणी तपास करत असताना police हवालदार मनोहर शिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. TVS Jupiter गाडी विकण्याच्या उद्देशाने एक इसम गेटवे हॉटेलपासून गरवारेकडे जाणाऱ्या रस्त्यावरील HP petrol पंपाजवळ संशयास्पदरित्या वावरत आहे. या माहितीच्या आधारे प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, मनोहर शिंदे आणि सुनील आहेर यांच्या पथकाने तात्काळ सापळा रचत संशयित इसमाला थांबवून तपासणी केली असता त्याचे नाव मलिया रासन माडरवामी थेवर, वय 37 वर्ष, राहणार पन्नीकर कुलम, तालुका कैतर, जिल्हा तुथुकुडी, राज्य तामिळनाडू, सध्या दत्त चौक, सिडको, Nashik असे असल्याचं समोर आलंय. त्याच्या ताब्यातून अंदाजे 80,000 किमतीची TVS Jupiter moped हस्तगत करण्यात आले. चौकशीत त्याने सदर वाहन सांगवी, पिंपरी चिंचवड येथून चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यावरून सांगवी police ठाणे गुन्हा नंबर 228/2025 भारतीय न्याय संहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा उघडकीस आलाय. आरोपी विरोधात यापूर्वीही Nashik शहरात चेन स्नॅचिंग आणि बनावट चलन विक्रीचे गुन्हे दाखल असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. आता या आरोपीला पुढील कारवाईसाठी सांगवी police ठाणे, पिंपरी चिंचवड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.